खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. उपाध्यक्ष अबूबकर जळगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने जनता विद्यालयाच्या प्रांगणात संस्थेचे उपाध्यक्ष अबूबकर जळगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी मानवंदना दिल्यानंतर अबूबकर जळगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत तर जनता विद्यालय प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी कवायत सादर केली. या प्रसंगी मंडळाचे माजी अध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, दिलीप पोरवाल, दिनेश गुरव, राजू अभानी, राजू ठक्कर, कैलास गायकवाड, विजय चुरी, नरेंद्र शहा, माजी नगरसेवक मनीष यादव, विनायक तेलवणे, ॲडव्होकेट मुनिदास गायकवाड, विनोद रजपूत, जनता विद्यालयाचे प्राचार्य कानिफनाथ गोरे, केएमसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर दयानंद गायकवाड, परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य डॉक्टर गौरव तिवारी, शिशु मंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका जॉन्सी ऑगस्टिन, जनता विद्यालय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र म्हात्रे, जनता विद्यालय पूर्व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका समीक्षा ढोके यांच्यासह विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.